कळंबा जेलमध्ये तुरुंगाधिकारी यांच्यावर कैद्यांचा हल्ला. मोक्यातील आरोपीची काठीने मारहाण करून शिवीगाळ करत दहशत. कोल्हापूर कळंबा जेलमधील तुरुंगाधिकारी यांनी भेटण्यास आलेल्या नातेवाईकांना भेटण्यास उशिराने नेल्याच्या रागातून मोक्यातील आरोपी असलेला कैदी विवेक उर्फ सोन्या सोपान काळभोर याने तुरुंगाधिकारी भरत उत्रेश्वर पाटील वय वर्ष पन्नास यांच्यावर पाटील यांच्या हातातील काठी घेऊन मारहाण करत शिवीगाळ केली. हा प्रकार कळंबा जेलात अंडा सेलमध्ये सोमवारी दुपारच्या वेळी घडला. संशयित काळभोर विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही महिन्यापासून काळभोर हा कळंबा जेलमध्ये बंदिस्त असून त्याचा स्वभाव रागीट आणि तापट आहे. सोमवारी सकाळी त्याचे नातेवाईक त्याला भेटण्यासाठी आले होते. काळभोर याला नेण्यासाठी तुरुंगाधिकारी भरत पाटील गेले होते. त्यावेळी पाटील यांना पाहून शिवीगाळ करून तुला बघून घेतो अशी धमकी दिली. त्याला घेऊन जात असताना पाटील यांच्या हातातील काठी घेऊन मारहाण करत पोटात लाथ मारली. हा प्रकार पाहून इतर सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी धावत येऊन काळभोर याला परत कोठडीत डांबले. हा घडलेला प्रकार पाटील यांनी कारागृहाचे अधीक्षक विवेक झेंडे यांना सांगितला. त्यांच्याशी चर्चा करून जुना राजवाडा पोलीस ठाण्यात शासकीय कामात हस्तक्षेप आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाच्या अनुमतीने हल्लेखोर काळभोर याला ताब्यात घेणार आहे. याचा तपास जुना राजवाडा पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.